ही खूप अट्रॅक्टिव्ह साडी. आता हा जो आहे ना विचित्रा फॅब्रिक आहे, कारण की not only just Vichitra but silk, satin, turbo, रेनियल, दानी, वेटलेस असे वेगवेगळ्या प्रकारचे जे सॅम्पल्स असतात. याचं ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्हाला मिळतं आहे आणि ते आहे बँगलोरी सिल्क फॅब्रिकवर. हो मित्रांनो, हा जो कपडा आहे ना बँगलोरी सिल्कचा फॅब्रिक आहे. हा एक सेट आहे. तर हा पर्टिक्युलर चार पीसेसचा कॅटलॉग आहे. वन टू थ्री फोर हा चार पीसेसचा सेट आहे. तर चार कलर त्यामध्ये वेगळे आहेत. खूप सगळं कलेक्शन आहे, तुम्ही ते पाहत आहेत. हजारपेक्षा जास्त व्हरायटी तुम्हाला एकाच ठिकाणी अजमेरा फॅशन मध्ये मिळत असते. Not only just sarees but kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nighty आणि खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये सरळ एक मॅन्युफॅक्चर पासून तुम्हाला मिळत असतात. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे दोन हजार एकवीसचे मोस्ट ट्रेंडिंग एम्ब्रॉयडरी साडीज. हो मित्रांनो, जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशन एकदा येऊन जरूर व्हिजिट करा. तर चला मित्रांनो, आपण डायरेक्ट जाऊया आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल. आणि ते म्हणजे की इथे रेड कलरचा खूप छान असा अट्रॅक्टिव्ह पीस तुम्हाला इथे दिसत आहे. एम्ब्रॉयडरी, बारीकीने एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. ओव्हरऑल साडीचा लुक मी तुम्हाला दाखवत आहे. काही अशा प्रकारे या साडीचा लुक मिळतोय आणि त्यावर ना छान असं स्टोन वर्क करण्यात आलेलं आहे, स्टोनचं टचअप करण्यात आलेलं आहे. चला मी तुम्हाला याची बॉर्डर दाखवू इच्छित आहे. काही पहा, काही अशा प्रकाराची ओव्हरऑल बॉर्डर तुम्हाला मिळते. सहा तीस मीटरचा पूर्ण साडीचा तुम्हाला कट मिळत असतो आणि त्यामध्ये पूर्ण एक सेट मिळतो. आता सेटमध्ये तुम्हाला सगळे कलर्स वेगळे, सगळे डिझाईन्स वेगळे, असे वेगवेगळ्या कॅटलॉगवर डिपेंड मिळत असतात. तर चला मित्रांनो, पाहूया पुढचं सॅम्पल आणि ते म्हणजे की ही खूप अट्रॅक्टिव्ह साडी. आता हा जो आहे ना विचित्रा फॅब्रिक आहे, कारण की not only just Vichitra but silk, satin, turbo, रेनियल, दानी, वेटलेस असे वेगवेगळ्या प्रकारचे जे सॅम्पल्स असतात. सॅम्पल म्हणजे की कपडा, हो, अलग अलग फॅब्रिकची व्हरायटी तुम्हाला मिळत असते. आता जस्ट एक्झाम्पल ही पहा, तुम्ही फिनिशिंग पहा पूर्ण साडीची. ओव्हरऑल छान अशी फिनिशिंग आहे, एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि स्टोनचा टचअप आहे. एम्ब्रॉयडरीचा बुट्टा कॉन्सेप्ट तुम्ही पाहाल ना, हा पहा, खूप छान असा बुट्टा कॉन्सेप्ट इथे आहे आणि ओव्हरऑल एकदम अट्रॅक्टिव्ह पीस आहे. सेट वाईज पूर्ण वस्तू मिळेल. एक वस्तू तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे की मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सेट वाईज वस्तू घ्याव्या लागतील. आता सेट वाईज म्हणजे की, अ, माझ्याजवळ इथे एक सेट आहे, हा एक सेट आहे. तर हा पर्टिक्युलर चार पीसेसचा कॅटलॉग आहे. वन टू थ्री फोर हा चार पीसेसचा सेट आहे. तर चार कलर त्यामध्ये वेगळे आहेत. त्याच प्रकारे अजून एक सेट मी दाखवते. इथेही एक सेट आहे.
एक दोन तीन चार पाच सहा, हा सहा पीसेसचा सेट आहे, तर सहाचे सहा कलर वेगळे. अशा प्रकारे तुम्हाला वेगळे कलर्स, वेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न्सची व्हरायटी मिळत असते. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हरायटी. ती म्हणजे की हा तुम्हाला सना सिल्क बेसचा कपडा आहे, कारण की यावर तुम्ही पहा एक हलकासा ऑरेंजिश आणि पिंक दोघांचा शेड मिळतोय, कारण की हा जो आहे ना तुम्हाला सना सिल्कचा कपडा मिळतोय आणि एम लेस बॉर्डर देण्यात आलेली आहे. एम्ब्रॉयडरीचा राऊंड बुट्टा कॉन्सेप्ट सोबत स्टोनचा टचअपने या वस्तूची फिनिशिंग करण्यात आलेली आहे. चला मी तुम्हाला याची जी आहे ना ब्लाऊज पीस दाखवू इच्छित आहे. वाव, याचं ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्हाला मिळतं आहे आणि ते आहे बँगलोरी सिल्क फॅब्रिकवर. हो मित्रांनो, हा जो कपडा आहे ना बँगलोरी सिल्कचा फॅब्रिक आहे आणि ओव्हरऑल साडीची जी डिझाईन आहे ती खूप अप्रतिम इथे ठेवण्यात आलेली आहे. पुढची साडी जी आहे ती एकदम वेवी आणि ऑलमोस्ट फेवरेट लोकांचा फॅब्रिक, ते म्हणजे की जॉर्जेट. हा हा जॉर्जेट फॅब्रिकवरचा तुम्हाला मिळतोय आणि ओव्हरऑल ही काही अशा प्रकारची साडी आहे. लेटेस्ट कलेक्शन तुम्हाला मिळत आहे मित्रांनो, हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल वस्तू आहे. खूप सगळा कलेक्शन आहे, तुम्ही ते पाहत आहेत. हजारपेक्षा जास्त व्हरायटी तुम्हाला एकाच ठिकाणी अजमेरा फॅशन मध्ये मिळत असते. Not only just sarees but kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nighty आणि खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये सरळ एक मॅन्युफॅक्चर पासून तुम्हाला मिळत असतात. म्हणून कपड्यांचा बिझनेस करायचा आहे, एकदा अजमेरा फॅशन येऊन जरूर तुम्ही व्हिजिट करा. आणि जर येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता, त्याचीही सुविधा इथे देण्यात आलेली आहे. ऑनलाईन ऑर्डरची सुविधा म्हणजे तुम्हाला त्यासाठी फक्त स्क्रीनवर नंबर मिळत आहेत, तिथे कॉल करायचा आहे किंवा मेसेज करायचा आहे. पुढची सगळी माहिती तुम्हाला आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह प्रोव्हाइड करतील. तुम्ही मित्रांनो कलर पाहत आहेत ना, डार्क लाईटचा अट्रॅक्टिव्ह शेड आहेत, एकपेक्षा एक अप्रतिम कलर आहेत, सगळे डिझाईन वेगळे आहेत. आणि व्हरायटीची गोष्ट करू, माझं बॅकग्राऊंड तुम्ही ते पाहाल ना तर खूप सगळं तुम्हाला इथे व्हरायटी मिळतात, खूप सगळा कलेक्शन मिळतो. फक्त एकशे आणि पासष्ट रुपयापासून आमच्या इथे ना जी स्टार्टिंग रेट होत असते तीही वर्क साडीमध्ये, लेटेस्ट एम्ब्रॉयडरी साडीजमध्ये, आणि तुम्हाला दर आठवडी new collection, new designs, new varieties मिळत असतात. म्हणून मित्रांनो एकदा जरूर इथे या. जर बिझनेस करायचा असेल, तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर लाखो रुपये इन्व्हेस्ट करायची गरज नाही आहे. फक्त सुरुवातमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, तुम्ही घरी बसूनही हा बिझनेस करू शकतात. कोणत्याही प्रकारची माहिती हवी, स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉल करा. मित्रांनो फक्त एकशे पासष्ट रुपयापासून लेटेस्ट एम्ब्रॉयडरी वर्क साडीजमध्ये आमच्या इथे सुरुवात आहे. म्हणून मित्रांनो कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. हा होता आपला आजचा video on this beautiful sarees आणि ती साडीज आहे एम्ब्रॉयडरी हॅवी वर्क साडीज. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिली मेंबर्सला, सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी आहे वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.